Khed तालुक्यात विधानसभेचे वारे वाहू लागलेले दिसत आहेत. मतदारांना देवदर्शन घडवण्याचा सपाटा महाविकास आघाडीतील इच्छुक अतुल देशमुख, बाबाजी काळे, सुधीर मुंगसे यांनी लावलेला दिसतोय. इच्छुकांची भाऊगर्दीत Shivsena रेसमध्ये सबसे आगे आहे. ही जागा कोणाला मिळणार हे ठरवण्याआधीच शिवसैनिक या जागेवर दावा करतायत. एवढंच नाही तर सात इच्छुकांचं प्रमोशनसाठी सेनेची पत्रकार परिषदही झाली. आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये पाहूयात या पत्रकार परिषदेतील प्रमुख मुद्दे, पण त्याआधी अन्य काही घडामोडीवर एक नजर. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. Rajgurunagar येथील माऊली सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं Khed तालुक्यातील वाघू येथील कातकरी वस्तीतील गरजूंना मोफत कपड्यांचं वाटप करण्यात आलं. Rajgurunagar येथील नागरिकांकडून लहानापासून ते थोरा मोठ्यांपर्यंतचे जुने परंतु वापरण्यायोग्य कपडे माऊली सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोळा करून गरजूंना देण्यात येतात. वीस पोती कपड्यांचे वाटप वाघू येथील कातकरी वस्तीतील गरजूंना करण्यात आले. हा कपडे वाटप कार्यक्रम श्री काळभैरव मंदिरात पार पडला. गरजूंना कपडे मिळाल्यानंतर आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना दिसून आला.
उपक्रमाबद्दल काय सांगाल? उपक्रम कसं काय? हा, कपडे कसे काय आहेत? चांगले आहेत का? आवडले का? बर.
यावेळी माऊली सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष कैलास दुधाळे, ग्रामसेवक निलेश पांडे, वासुदेव गोपाळे, अविनाश पाटील, किशोर चिंचवडे, अशोक शिंदे, बाबाजी कातोरे, दीपाली शिंदे यांनी कपडे वाटप करण्यासाठीचं नियोजन केलं. कार्यक्रमाचे संयोजन वाघूच्या सरपंच अर्चना साबळे तसेच नितीन साबळे, ग्रामपंचायत सदस्य तानाजी साबळे, तंटामुक्त गावचे अध्यक्ष शिवराम साबळे, पंढरीनाथ साबळे, आकाश घोडके यांनी केलं.
माऊली सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गरजू लोकांसाठी कपडे वाटप हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. मी या निमित्त सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्यांच्याकडे कोणाकडे घरी न वापरणारे कपडे असतील त्यांनी माऊली प्रतिष्ठानशी संपर्क साधून त्यांना कपडे द्यावे, जेणेकरून त्यांच्या माध्यमातून आपण आपले कपडे वाया जाण्याऐवजी गोरगरिबांपर्यंत पोहोचू शकू. धन्यवाद.
बातम्या हे शाळेच्या आवारातून. Rajgurunagar येथील महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातील सत्तेचाळीस विद्यार्थी गुणवत्ता यादीत झळकले आहेत. यामध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत इयत्ता आठवीच्या सव्वीस विद्यार्थ्यांनी, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत इयत्ता पाचवीच्या अकरा विद्यार्थ्यांनी तसेच Maharashtra प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये नऊ विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत स्थान मिळवून विद्यालयाच्या नावलौकिकात भर घातला आहे. विद्यालयातील धैर्यशील घोरपडे या विद्यार्थ्यांनी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत दोनशे अठ्ठावन्न गुण मिळवून राज्यात पंचवीसावा क्रमांक आणि Maharashtra प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यात बारावा क्रमांक प्राप्त केला. इयत्ता नववीमधील सात्विक भोक्षे राज्यात बारावा, ऋग्वेद नेहरे या विद्यार्थ्याने राज्यात तेविसावा आणि दहावीतील तन्वी सुपेकर या विद्यार्थिनीने राज्यात पंधरावा क्रमांक प्राप्त केला. यशस्वी विद्यार्थ्यांना सुभाष जैद, वर्षा भोसले, नयना लोखंडे, गुलाब थिटे, स्मिता निकम, शीतल ढवळे, मृणाल कुलकर्णी, सोनाली दरेकर, श्वेता तळेकर, ऋतुजा भोंडवे, प्रिया कुटे, प्रतिपदा गोरडे, मंगल गावडे, उर्मिला सावंत यांनी मार्गदर्शन केले. बातमी आहे Chakan मधील. दुचाकीसमोर अचानक रिक्षा थांबल्याचा जाब विचारला म्हणून रिक्षा चालकाने दुचाकीवरील दोघांना बेदम मारहाण करीत धमकावलं. Chakan मच्छी मार्केट रस्त्यावर चौदा जुलै रोजी रात्री आठच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी Chakan पोलिसांनी रिक्षा चालकाला अटक केली आहे. प्रथमेश उर्फ सोन्या राजेंद्र मोरे, वय तेवीस, राहणार कडाचीवाडी Chakan असे अटक करण्यात आलेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. या प्रकरणी तुषार सुरेश पिसाळ, वय अडतीस, राहणार बागडेवस्ती कुरुळी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की Chakan मच्छी मार्केट रस्त्याने फिर्यादी दुचाकीवरून मित्रासह जात होते. त्यावेळी सोन्या चालवित असलेली रिक्षा अचानक दुचाकीसमोर आली. रिक्षा अचानक आल्यामुळे फिर्यादी तुषार पिसाळ यांनी जाब विचारला असता आरोपी सोन्या याने फिर्यादी आणि त्यांच्या मित्राला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आणि हातातील कडं फिर्यादीच्या डोक्यात मारून दुखापत केली. आता वळूया आजच्या आपल्या स्पेशल रिपोर्टकडे. लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीचे घटक पक्ष आता विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. KhedAlandi विधानसभा मतदारसंघात तर या निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी सुरू झाली दिसते. या सगळ्यात Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सगळ्यात पुढे आहे. ठाकरे गटाला गत निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. गत निवडणुकीत विजयी आमदार आता शरद पवार यांच्या पक्षात नाहीत. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेची भूमिका मोठ्या भावाची राहिली. अशा काही कारणांचा दाखला देत KhedAlandi विधानसभा मतदारसंघावर शिवसैनिक दावा करतायत. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे गटाकडून सात इच्छुक उमेदवार आहेत. या इच्छुकांच्या भाऊगर्दीमुळे पक्षाच्या अखंडतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहू नये म्हणून नुकतीच शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने Chakan मध्ये पत्रकार परिषद घेत आपल्या उमेदवारांना समोर आणलं. यावेळी पदाधिकारी आणि इच्छुकांनी आपली मतं मांडली. आता पाहूया प्रेस कॉन्फरन्समधील काही ठळक मुद्दे. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अशोक खांडेबराड यांनी लोकसभेच्या यशात शिवसेनेचा ऐंशी टक्के वाटा असल्याचा दावा केला.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये KhedAlandi विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी ह्या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली होती.
सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाची सगळीच माणसं, असा एकही नेता किंवा एकही कार्यकर्ता असा पुढे येत नव्हता, सगळे Ajit Pawar गटामध्ये होते, तालुक्याच्या आमदारांबरोबर होते. पण नंतरच्या काळामध्ये हळूहळू हळूहळू एक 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 कार्यकर्त्यांमध्ये संख्या वाढली आणि आम्ही एकत्र सर्वांनी चांगला प्रचार केला. त्यामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं ऐंशी टक्के योगदान ह्या मतदारसंघामध्ये आहे.
जिल्हा प्रमुखांसह जवळपास उपस्थित सगळ्यांनीच KhedAlandi विधानसभेवर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दावा सांगितला.
मग ही प्रामुख्याने ही जागा आमच्याकडे मिळाली पाहिजे ही भूमिका कार्यकर्त्यांची आणि तशा पद्धतीची कार्यकर्त्यांची जी मागणी आहे, मी जिल्हा प्रमुख ह्या नात्याने वरिष्ठांकडे त्या पद्धतीची माहिती दिलेली आहे. आमची जिल्हा प्रमुखांची ज्यावेळी मिटिंग झाली एक आठ दहा दिवसापूर्वी सेना भवनला, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्या मिटिंगसाठी उपस्थित होते. सर्वच नेते होते, एक नवीन खासदार होते, आमदार होते, नेते, उपनेते आणि जिल्हा प्रमुखांच्या मिटिंगमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं की आम्ही आमच्या अहवालामध्ये KhedAlandi विधानसभा मतदारसंघाला एक ग्रेड दिलेले, म्हणजे ती Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे यावी, त्यासाठी आमच्याकडं त्या पद्धतीचा फॉर्म भरून घेतला आणि त्या पद्धतीने आम्ही इकडं मागणी केलेली आहे. आणि मला खात्री आहे की ही जागा उद्याच्या काळामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडेच राहील.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची मनीषा यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.
आणि म्हणून सर्वे करताना किंवा मग तुम्ही एक, एक चाळीस पन्नास लोकांचा तुम्ही सर्वे केला, त्याप्रमाणे तुमचा सर्वे वगैरे आला की कुणाला विकास आघाडीची काय अवस्था आहे, महायुतीची आघ काय आहे, किंवा मुख्यमंत्री कोण होणार उद्याच्या काळामध्ये, असे तसं सगळ्या सर्वेची माहिती सगळीकडे प्रसारित झालेली आहे. पण त्या सर्वेनुसार किंवा Maharashtra च्या चर्चेनुसार प्रत्येकाचं म्हणणं आहे सर्वात जास्त कल हा मुख्यमंत्रीपदासाठी माननीय Shivsena पक्षप्रमुख माजी मंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांकडे आहे. आणि मग जर साहेबांना उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचं असेल तर Shivsena उद्धव ठाकरे पक्षाला आघाडी घ्यावा लागणार आहे.
जास्तीत जास्त उमेदवार हे पक्षाचे निवडून येण्यासाठी आम्ही सर्व एक विचाराने कस लावणारे. त्याच्यामध्ये KhedAlandi विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्या पद्धतीचं आमचे कामकाज चालू आहे.
गत विधानसभा निवडणुकीत झालेली गद्दारी मोडून काढण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
ते सगळ्यांना असं वाटत होतं की रामदास ठाकूरांना सगळ्यांनी पाठिंबा दिलाय, रामदास ठाकूर निवडून होतील. त्यावेळेस शिवसेनेच्या ताकदीवर, पक्षाच्या ताकदीवर आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यावेळेस आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो की शिवसेनाच एकतर निवडून येईल, नाही तर दोन नंबरला शिवसेनाच असेल, आणि त्याचा प्रत्येक त्या ठिकाणी आला. आणि त्याचं सर्व श्रेय दोन हजार चौदाला सुरेश भाऊंच्या माध्यमातून शिवसेनेचा आमदार झाला. आणि मागच्या वेळेस शिवसेनेबरोबर गद्दारी झाली, नाही तर शिवसेनेशी पुन्हा आलं असतं. ती गद्दारी ह्यावेळेस उठण्याच्या माध्यमातून आम्ही परत काढणार आहे. दुसरा विषय म्हणजे.
वाहतूक कोंडी, पाणी प्रश्न अशा सगळ्याच तालुक्यातील प्रलंबित कामांचा पाढा यावेळी वाचून दाखवण्यात आला.
मग हा तालुका शांतता प्रिय आहे का? इथे महिला सुखी आहेत का? आज मध्ये शिरवलीची एक केस झाली, परवा तुमच्याकडे खराबडीची तिथे झाली. मग महिलांना संरक्षणही नाही, कामगारांना काम नीट करता येत नाही, शेतकऱ्यांना कुठला हमी भाव नाही, किंवा त्यांचं झालेलं जे नुकसान आहे त्याच्यासाठी तलाठी महत्वाचा आहे, सर्कल महत्वाचा आहे, तुमचा तहसीलदार महत्वाचा आहे, प्रांत महत्वाचा आहे. तर ही कामं त्यांना त्या लोकांची, शेतकऱ्यांची होतात का? मग हे जे प्रश्न आहेत.
वाहतूक आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी Chakan मध्ये रस्ता रोको आंदोलन करण्याचा निश्चय या पत्रकार परिषदेत करण्यात आला.
आणि म्हणून आमचा प्रश्न आहे की Chakan तळेगाव शिक्रापूर हा जो रस्ता आहे, निवडणुकीच्या अगोदरसुद्धा सरकारने सांगितलं की त्याचं टेंडर निघलं आहे आणि लोकांना भूलथापा दिल्या, पण आज तायकर आता तुम्ही जर त्या रस्त्याने आले तर ह्या तीन वर्षामध्ये पाचशे लोकांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे पाचशे कुटुंब उद्ध्वस्त झाली या रस्त्यामुळं, शासनाच्या धोरणामुळं, तालुक्याचा आमदार काय बोलत नाही म्हणून. मग त्या पाचशे कुटुंबाला कोण न्याय देणार? आणि रोज एक ना एक अपघात होतात. अपघातात तरुण मुलं जातात, महिलांची संख्या जास्त आहे अपघातामध्ये. तुम्हाला सांगतो, रस्त्यावर आले की कुठली तरी गाडी कुठल्या तरी स्कूटीवालेला धडकते, पायी माणसाला चिरडते. खड्डे एवढे झाल्यात काय त्या खड्ड्यांमुळं ट्रॅफिक जाम होती आहे, त्याच्यावर आज तक कोणी बोलत नाही. प्रत्येकजण आमदाराचं आमदार अंदाज काढतात, त्याच्याकडे किती उमेदवार आहे, मग माझ्या मागे किती येतील. हे सगळे गणितं सत्तेसाठी गणितं, पण लोकांकडे दुर्लक्ष आहे. आणि म्हणून आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की उद्याच्या काळामध्ये म्हणजे पुढील आठवड्यामध्ये तळेगाव Chakan शिक्रापूर रस्त्यासाठी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर येणार आहे. चक्का जाम आंदोलन करण्याची आमची भूमिका आहे. आम्ही रस्ते रोको करणार आहे.
इच्छुक किती असले तरी ज्याला उमेदवारी मिळेल त्याला साथ देण्याचा निर्धार यावेळी इच्छुक उमेदवारांनी केला.
उमेदवार कोण, आमच्या पक्षाकडे किती माणसं इच्छुक आहे की आजपर्यंत आम्ही पत्रकारांसमोर कुणी कधी बोललो नाही किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यम किंवा पत्रकार परिषद घेतली नाही ह्या विषयासाठी. पण आता निवडणूक साधारण शिवाजीरावनी सांगण्या सांगितल्याप्रमाणे एक मला वाटतं एक पंधरा सप्टेंबरला आचारसंहिता लागेल आणि ऑक्टोंबरच्या वीस आणि तीस तारखेच्या दरम्यान आपल्या Maharashtra मध्ये मतदान होईल. हा हा एक अंदाज आहे. अंदाज म्हणजे चार पाच नोव्हेंबरला तर आपल्या विधानसभेची मुदत संपते आहे ना, त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये तर आपल्याला त्या Maharashtra च्या निवडणुका होतील. आणि म्हणून प्रत्येकजणांनी कोण कोण इच्छुक आहे त्यांना पक्षाच्या नियमाप्रमाणे आम्ही सांगितलं बाबा तसं कोणी रानोमाळ फिरून किंवा इच्छुक आहे असं काही नाही, पक्षाकडं रितसरपणे जे ज्या कार्यकर्ते पदाधिकारी जे उमेदवार मागतील ते खऱ्या अर्थाने आमच्याकडे इच्छुक असतील.
KhedAlandi विधानसभेची जागा महाविकास आघाडीतील कोणत्या घटक पक्षाला जाणार हा मुद्दा चर्चेचा विषय ठरणार आहे. परंतु आता इच्छुकांच्या उड्या पडू लागल्या आहेत. इच्छुकांच्या चढाओढीमुळे खेड तालुक्याच्या राजकारणात काय काय बदल घडतील? आता इच्छुकांची गर्दी करून जागा मिळवण्यासाठी हा ठाकरे गट पक्षाचा गेम प्लॅन आहे की खरंच सेनेत सत्तेसाठी रस्सीखेच आहे हे वेळच ठरवेल. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.